समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद सोलापूरच्या माध्यमातून दलित वस्ती अण्णाभाऊ साठे नगर, गुरववाडी, तालुका अक्कलकोट येथे पाणीपुरवठा सुविधा पूर्ण करण्यात आल्या आहेत. या सुविधेचे जलपूजन प्रजासत्ताक दिनानिमित्त गुरववाडी गावच्या विद्यमान महिला सरपंच सौ लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. या कार्यक्रमात उपसरपंच जगदेवी स्वामी, ग्रामपंचायत सदस्य सारिका वंकारी, मल्लिकार्जुन इंगळगी, बसवराज देवरमणी, माजी सरपंच तंटामुक्त अध्यक्ष रविकिरण स्वामी, माजी डेप्युटी सरपंच कल्याणी रावजी, माजी सरपंच तुकाराम विंचुरे, मेजर शिवानंद फुलारी, शिवाजी रावजी, ग्रामविकास अधिकारी के जी मकानदार साहेब, बेगेश मोती, सिद्धनाथ बोरगावकर, जिल्हा परिषद मराठी व कन्या शाळेचे मुख्याध्यापक चौगुले sir, Chavan sir, Gagonda sir, Kadte sir यांच्यासह अनेक नागरिक व ग्रामस्थ उपस्थित होते. अण्णाभाऊ साठेनगर येथे नवीन बोर मारल्याने तीन इंच पाणी उपलब्ध झाले आहे. एकंदरीत अक्कलकोट तालुक्यातील तीव्र पाण्याची टंचाई पाहता गुरववाडी ग्रामस्थांसाठी ही नवीन बोर मारल्याने भविष्यात पाण्याची कमतरता भासणार नाही अशी आशा आहे. गुरववाडी ग्रामस्थाकडून गुरववाडीच्या महिला सरपंच लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी व गुरववाडी गावचे विकासरत्न म्हाळप्पा पुजारी यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.